तिथल्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर सगळी व्यवस्था जिथल्या तिथं जागेवरच आहेत. जेवणाची सोय जागेवर आहे, मेडिकल जागेवर आणून देतात. अ, सगळी व्यवस्था पूर्ण विनामूल्य केली जाते.
धाराशिवच्या मुस्लिम बांधवांचं आराध्य दैवत हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाजी यांच्या सातशे एकोणाविसाव्या उरसानिमित्त दर्गा तसेच गाजी मैदान परिसर गजबजून गेला होता. परिसरात करण्यात आलेली विद्युत रोषणाई, दर्ग्यावरील सजावट यामुळे परिसर खुलून गेला होता. सुफी संत हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाजी यांचा दर्गा धाराशिवमध्ये प्रसिद्ध आहे. इथे दरवर्षी एप्रिल मे महिन्यात उरूस भरतो. या उरसानिमित्त terna charitable trust संचलित तेरणा जनसेवा केंद्र आणि Terna super speciality hospital Nerul, Navi Mumbai यांच्या विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी व औषध उपचार शिबिर घेण्यात आले. धाराशिव येथील उमर मोहल्ला येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिराचे उद्घाटन भाजपचे माजी जिल्हा अध्यक्ष नितीन काळे यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून रुग्णांची तपासणी करून त्यांच्यावर औषधोपचार करण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये परिसरातील सातशे पन्नासपेक्षा जास्त गरजू महिला, पुरुष आणि बालकांनी लाभ घेतला. ज्या रुग्णांना गंभीर आजार आहेत किंवा ज्यांच्यावर शस्त्रक्रिया करणे अत्यंत आवश्यक आहे त्यांना नेरूळच्या तेरणा हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार घेण्यासाठी पाठविण्यात आले. या शिबिरातून परतताना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक समाधान दिसत होते.
माझं नाव शाहरुख मजले, राहणार खाजानगर, उमर मोहल्ला. आमच्या इथे ख्वाजा शमशुद्दीन गाजी रहमतुल्ला यांच्या निमित्त अ, उर्सानिमित्त औषध उपचार आणि शिबिर, मोफत शिबिर चालू केलेलं आहे. त्यामुळे की ज्यामुळे लोकांचे आजार खूप वाढत असल्यामुळे अ, त्यामुळे आपण मोफत उपचार चालू केलेले आहे. त्यामुळे लोकांना जास्तीत जास्त या शिबिरचा फायदा व्हावा आणि जास्त जास्त आजार झाल्या म्हणजे जास्त आजार जर असेल आणि ऑपरेशन वगैरे असेल तर नेरूळला याचा याचा नेरूळमध्ये ह्याचा हॉस्पिटल आहे. त्यामुळे या लोकांना त्या मोफतचा फायदा घेता यावा यामुळे हा शिबिर चालू करण्यात आला आहे. हा उपाय हा उपचार आपले डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे.
मला डॉक्टरांनी तपासलं आणि गोळ्या औषध दिलं दाढा आणि हिरड्याकरता. मला बरं वाटलं. दात सगळे किडले होते, दाढा हे हे होतं, दुखते त्या सगळ्या. डॉक्टर म्हणले हे औषध घेतल्यानंतर कमी होईल म्हणले. हळदीचं पाणी आणि मिठाचं पाणी करून पुळण्या करा म्हणले.
मी सांगवीचा रहिवासी आहे. सांगवीहून इथं धाराशिवच्या कॅम्पमध्ये आलो. इथं तपासणी केली. डॉक्टरांनी मला तपासल्यानंतर मुंबईला जायचा आदेश दिला. त्यानंतर उद्याच्याला आम्ही नऊ वाजता इथून दवाखान्यात नेरूळच्या जाणार आहोत. तिथल्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर सगळी व्यवस्था जिथल्या तिथं जागेवरच आहेत. जेवणाची सोय जागेवर आहे, मेडिकल जागेवर आणून देतात. अं, सगळी व्यवस्था पूर्ण विनामूल्य केली जाते आणि याच्यासारखं दुसरं कुठंच नाही. एवढी चांगल्या पद्धतीची व्यवस्था नेरूळच्या दवाखान्यात केली जाते. डॉक्टर पद्मसिंह पाटील त्यांचे चिरंजीव <clears throat> Rana Jagjit Singh Patil यांच्या मार्फत ही सगळी पूर्ण व्यवस्था आपल्या पूर्ण जिल्ह्यात केली जाते.
या ठिकाणी शिबिर आयोजित करून या गोरगरीब मुस्लिम बांधवांना खाजानगरातून अ, अ, म्हणजे सहकार्य करायचं हे ठरवलं आणि गोरगरीब सर्व मुस्लिम बांधव, हिंदू धर्माचे सर्व या ठिकाणी येऊन सर्वांनी मोफत शिबिराचा लाभ घेतला. राणादादाच्या हॉस्पिटलमार्फत हा कार्यक्रम राबवला गेला होता. या लोकांना अगदी अ, लोकांचा चांगला उत्स्फूर्त आहे. आतापर्यंत जवळजवळ तीनशे ते चारशे लोकांचं या ठिकाणी निदान झालं आणि त्या निदानामार्फत त्यांना आपला कुठला आजार आहे का आहे याची माहिती मिळाली. या डॉक्टर सरांच्या सहकार्यातून त्यांना माहिती मिळाली आणि त्यांनी योग्य त्यांना काय आ, पाहिजे असेल आजाराचं ते सहकार्य केलेलं आहे.